हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील तीर्थक्षेत्र आळंदीतील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पवित्र इंद्रायणी नदीला वाढत्या अस्वच्छतेनं नदीतील जलप्रदूषणानं अपवित्रतेचे ग्रहण लागले असून नदीला जलप्रदूषणासह जलपर्णीचा विळखा पडला असून जलपर्णी समस्या जैसे ते आहे. इंद्रायणी नदीमध्ये पिंपरी चिंचवड महानगर परिषद हद्दीतील रसायन आणि मैला मिश्रित सांडपाणी थेट नदीत सोडले जात असल्यानं नदी पांढऱ्या फेसांना पुन्हा फेसाळली असून केमिकल रसायन मिश्रित पाणी थेट सोडलं जात असल्यानं भाविक नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. इंद्रायणी नदीचं सातत्यानं होत असलेलं जलप्रदूषण वाढल्यानं भाविक वारकरी आणि नागरिकातून नाराजी व्यक्त होतीये. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अंकुश प्रदूषण करणाऱ्या घटकांवर राहिला नसल्यानं वारंवार नदी पांढऱ्या शुभ्र प्रदूषित पाण्यानं फेसाळल्याचं दिसत आहे. आळंदीमध्ये इंद्रायणी नदीतून नगर परिषदेच्या पाणी साठवण बंधाऱ्यात प्रचंड प्रदूषित पाणी जलपर्णीसह महापालिका हद्दीतून येत आहे. इंद्रायणी नदीवरील पाणी साठवण बंधारा अनेक ठिकाणी दगड निखळले आहेत, यामुळे गळती असून सध्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न निकाली निघाला असला तरी नदीचे वाढते प्रदूषण तीर्थक्षेत्र विकासाची शोकांतिका उघड करत आहे. देखभाल दुरुस्ती अभावी नदीवरील भक्त पुंडलिक मंदिर परिसरात पाणी साठवण्यावर बंधारा गळतीनं मर्यादा आली आहे. येथील बंधाऱ्यासह कोल्हापूर पद्धतीचे बंधाऱ्याचे गळती रोखण्यासह पाणीपुरवठा केंद्राकडील बंधाऱ्यांची देखील देखभाल दुरुस्ती करण्याची मागणी होतीये. तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून इंद्रायणी नदीचे वाढतं प्रदूषण रोखण्याची उपाययोजना करण्याची मागणीसह नदी प्रदूषण रोखण्याची मागणी देहू रानजाई प्रकल्पाचे प्रमुख सोमनाथ आबा, नमामी इंद्रायणी प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर, आळंदी जनहित फाउंडेशन अध्यक्ष राजेंद्र गुंडरे पाटील यांनी केली आहे. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी निवेदनं देऊन केली आहे. मात्र पुणे जिल्हा प्रशासनाचे नदी प्रदूषण रोखण्याचे उपाययोजनांकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. आळंदी हे तीर्थक्षेत्र असल्यानं येथे वर्षभर भाविक श्रींच्या मंदिरात दर्शनासह तीर्थक्षेत्रातील स्नान महात्म्य जोपासण्यात येतात. आळंदीतून इंद्रायणी नदी वाहते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतून नदीत थेट मैला आणि रसायन मिश्रित सांडपाणी सोडलं जातं. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सांडपाण्यावर प्रक्रिया न करता थेट नदीत सांडपाणी आणि रसायन मैला मिश्रित पाणी सोडलं जात असल्यानं नदी प्रदूषण प्रचंड वाढलंय. शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी इंद्रायणी नदी पांढऱ्या रंगाचे फेसाळणं पुन्हा फेसाळल्यानं नदी प्रदूषणानं धोक्याची पातळी ओलांडल्यानं आळंदीमध्ये नदी प्रदूषण वाढलंय. वाढत्या जलप्रदूषणानं अलंकापुरीत भाविक आणि नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात असल्याचं सामाजिक कार्यकर्ते विचारसागर महाराज लाहुडकर यांनी सांगितलंय. पिंपरी महानगरपालिकेने इंद्रायणी नदीतील जलपर्णी काढण्याच्या कामास सुरुवात केली असून काम अगदी संथ गतीनं असल्यानं पालखी सोहळ्याचं गांभीर्य दिसत नाही. आळंदी स्मशानभूमी परिसरातील नदीत मोठ्या प्रमाणात जलपर्णी साचून राहिल्यानं परिसरातील नागरिकांना याचा त्रास होतोय. येथे नदीत राडारोडा साचल्यानं तसेच नदीत मोठ्या प्रमाणात राडारोडा टाकला जात असल्यानं नदीचे पात्र उधळ झाले असून गवताचे प्रमाण वाढले. राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचे दुर्लक्षानं नदी प्रदूषण वाढलंय. महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या दुर्लक्षानं इंद्रायणी नदीच्या प्रदूषणात वाढ झाली आहे. नदीतील जल प्रदूषित करणाऱ्या घटकांवर गुन्हे दाखल करून कारवाई अभावी नदी प्रदूषण परिसरात वाढले आहे. आळंदीला पाणी पुरवठा केंद्रात येणारे पाणी देखील प्रचंड प्रदूषित असल्यानं आळंदी नगर परिषदेस अखेर भामा आसखेडच्या पाण्याची मागणी करून शुद्धीकरणावर यंत्रणेवरील ताण कमी करावा. Savdhan Hindusthan न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.